आज दुग्ध शर्करा योगच आहे, कारण उद्या माझा वाढदिवस आहे आणि आजच सुंदरनं खऱ्या अर्थानं ॲडव्हान्समध्ये गिफ्ट दिले. मथुरचं पण आभार आणि सुंदरचं पण आभार. मध्यंतरी मथुर ज्यावेळेस घाटावर आला त्यावेळेसच पळायचा योग होता, पण मथुर थोडासा आजारी होता आणि बऱ्याच चर्चा सुरू झाल्या, आता मथुर पण कमी पळतोय, घाटावर तीन फेऱ्याला पळणार नाही असं तसं. पण ज्यावेळेस बैलाच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात त्यावेळेस बैल दाखवत असतो की तो काय आहे आणि आज करून दाखवलो. नक्कीच मुशरफ खूप चांगला ड्रायव्हर आहे. परवाच घरणिकीच्या राजा सोबतची ड्रायव्हिंग केली त्यानं आणि तिथे एक नंबर केला होता आणि आज सुद्धा खूप छान गाडी चालवली. आणि एवढ्या लहान वयात एवढा टॉपचा बैल हाकायला मिळणं म्हणजे नशीबच लागतं. पुन्हा पाहणं माझा अधिकार आहे आणि त्या स्वप्नांचा पाठलाग करणं हा हे मी ठरवले. स्वप्न पाहतोय, स्वप्न मोठं आहे, स्वप्न वेगळ्या उंचीवरचं आहे आणि स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मी फक्त स्वप्न पाहू शकतो, स्वप्न प्रत्यक्षात उतरवायचं काम बैलांचं आहे. दिवसाचं गिफ्ट मोठं मिळतंय काय कसं, आणि ते जर मिळालं तर मी माझ्या आयुष्यात सगळं काही मिळवलं असं म्हणेल. बघू.
बेल
झाली झाली राहुलभाईंना आज जामीन झालाय, कारण कारण आज चांगल्या पद्धतीनं बैलानं गुलाल मिळवला. एक दुग्ध शर्करा योगच म्हणाला, तिकडं पण बेल झाली आणि इकडं पण गुलाल झाला.
बोल, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
पहिल्यांदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
काय एक प्रकारचं गिफ्ट दिलं म्हणावं लागेल सुंदर आणि मथुरनं, काय सांगा?
हो बरोबर, नक्कीच ॲडव्हान्स गिफ्ट दिलं आज मथुर आणि सुंदरनं वाढदिवसाच्या शुभेच्छा, खूप सुंदर गुलाल करून दिला, त्याबद्दल मी दोन्ही बैलांचा आभारी आहे. आज दोन्ही मालकांना गिफ्ट दिलं, मला पण गिफ्ट दिलं वाढदिवसाच्या निमित्तानं, विजय गिफ्ट दिलं आणि राहुलभाईंना पण आज गिफ्ट दिलं, कारण आज राहुलभाईंची पण बेल झाली, त्याबद्दल दोन्ही बैलांचा पण मी आभारी आहे.
एक प्रकारे सर्व योग जुळून आले म्हणावं लागेल.
नक्कीच नक्कीच आज नक्कीच आज
पुढे येऊ शकता तुम्ही, मथुर जरा पळल्यानंतर जरा अग्रेसिव्ह होते म्हणावं लागेल.
कारण आज दुग्ध शर्करा योगच आहे, कारण उद्या माझा वाढदिवस आहे आणि आजच सुंदरनं खऱ्या अर्थानं ॲडव्हान्समध्ये गिफ्ट दिले. मथुरचं पण आभार आणि सुंदरचं पण आभार.
सर, नियोजन कसं झालं आजचं नियोजन?
नक्कीच नक्कीच, कारण मध्यंतरी मथुर ज्यावेळेस घाटावर आला त्यावेळेसच पळायचा योग होता, पण मथुर थोडासा आजारी होता आणि बऱ्याच चर्चा सुरू झाल्या, आता मथुर पण कमी पळतोय, घाटावर तीन फेऱ्याला पळणार नाही असं तसं. पण ज्यावेळेस बैलाच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात त्यावेळेस बैल दाखवत असतो की तो काय आहे आणि आज करून दाखवलं. खूप सुंदर पळाला गटाला, सेमीला, फायनलला. त्याबद्दल बैलाच्या कर्तृत्वावर जे शंका घेतात त्यांनी दाखवलं मथुर किंग आहे आणि तो किंगच राहणार.
सर, काही जण म्हणत होते की मुद्दाम पळत नाही बा मथुर, म्हणजे खरंच त्याला काय झालेलं एक्झॅक्टली ते सांग.
नाही नाही, आजारी होता थोडासा आणि थोडासा विकनेस पण आला होता आणि थोडंसं वातावरणीय बदल, टेम्परेचर या सगळ्या गोष्टींमुळे बैल आजारी होता. मध्यंतरी सलाईन सुद्धा लावल्या होत्या. तुम्हाला माहिती आहे की बकासूर आणि मथुर पळणार होते, मात्र आजारी असल्यामुळे पळला नाही. मात्र आता तो पूर्णपणे बरा झाला आणि आज पळला, खूप छान पळला आला. नक्कीच 29ला पण हीच गाडी पळणार होती, मात्र आपण 29ला सुंदरचं नियोजन अगोदर केलेलं शब्द दिला होता, त्याच्यामुळे राहिलं. आणि आता मथुरचं पण आजच नियोजन झालं बहुतेक, घरणिकीच्या राजासोबत 29ला पारे मैदानात तुम्हाला पाहायला.
तर तुम्ही एक प्रकारचं सरप्राईज दिलं म्हणावं लागेल, कारण त्या दिवशी तुम्ही म्हणाले सर्जन मथुर पळणार, पण झालं उलटच.
आपलं सुंदर आणि मथुर पळालं काय?
नक्कीच, त्या दिवशी सर्जा मथुरच पळणार होते, पण परत मथुर आमचं ठरलं की आजच्या मैदानात पळू. मग सर्जा त्या दिवशी पळला होता आणि मग सुंदर आज पळाला. घरचीच बैल आहेत, सर्जा असू द्या, मथुर असू द्या, सुंदर, कोणाचे पण कोणासोबत पळू शकतात. एकदम सगळ्या पद्धती चांगल्या पद्धतीने पळतात. छान गाडी पळाली, भारी वाटते आज.
आज मुशरफ ड्रायव्हर होते.
नक्कीच.
एक प्रकारचं म्हणजे अप्रतिम असं ड्रायव्हिंग दाखवलं त्यांनी.
नक्कीच, मुशरफ खूप चांगला ड्रायव्हर आहे. परवा घरणिकीच्या राजा सोबतची ड्रायव्हिंग केली त्यानं आणि तिथे एक नंबर केला होता आणि आज सुद्धा खूप छान गाडी चालवली. मथुर आणि सुंदरची आज गाडी, त्याला पण मी म्हणतो त्याचं भाग्यच आहे आणि एवढ्या लहान वयात एवढा टॉपचा बैल हाकायला मिळणं म्हणजे नशीबच लागतं आणि ते नशीब आज मुशरफचं होतं, कारण नाना आज यात्रेमुळं घरी होते. अच्युत ड्रायव्हर मायबेची गाडी फायनलला होती, त्याच्यामध्ये ते आणणार होते आणि मग अशा परिस्थितीत शेवटी कोण आणि मुशरफ आमचा घरचा ड्रायव्हर आहे, हक्काचा ड्रायव्हर आहे, त्याच्यामुळे दुसरा ड्रायव्हर बसवण्यापेक्षा आम्ही आपला आमचा हक्काचा घरचा ड्रायव्हर बसवला आणि तो त्यानं विश्वास आमचा सार्थ ठरवला आणि द्वितीय क्रमांक केला. त्याबद्दल त्याचं सुद्धा मनापासून अभिनंदन.
सर, मुशरफ ड्रायव्हर पण कुठेतरी आता उजेडात येतोय म्हणजे कारण विठ्ठल नानांचा पण आशीर्वाद आहे त्याच्यावर.
नक्कीच, नानांचे चेले आहेत बरं. नक्कीच, नानांच्या चेल्या खालीच हे मग मुशरफ ड्रायव्हर असू द्या, रोहित असू द्या किंवा सनी ड्रायव्हर असू द्या, हे सगळे ड्रायव्हर जे आहेत, हा सुद्धा आता बघा, हा तुम्ही त्याला दाखवू शकता, हा सनी ड्रायव्हर आहे. म्हणजे मुशरफ ड्रायव्हर आणि सनी ड्रायव्हर खूप चांगले ड्रायव्हर आहेत. हे सुद्धा भविष्यातील नानांच्या पाठीमागे वारसदाराचं काम करतात. म्हणजे राजा का बेटा राजा नाही बनेगा, लेकिन हे जो जो हकदार होगा वही बनेगा.
जो हकदार होगा वो राज करेगा.
तर मुशरफ आणि हे करतात, नानांचा मुलगा काय गाडी चालवत नाही, मात्र सनी असेल आणि मुशरफ असेल चांगल्या पद्धतीने गाडी हाकतायत नक्कीच.
आज नशीब होतं एक प्रकारे, मला नशीब पण होतं. सेमीला मधल्या फाटीवरनं गाडी होती आणि फायनलला कडन होती. कडन मथुरला झोपायचा निर्णय वगैरे कसा झाला?
नक्कीच, कारण मथुरला बिनजोडला आपण पाहिले कडन आपण जो पाळताना बघितला, डावीनं कडनं पळतो, पब्लिकनं पळतो, ठाम बैल आहे. थोडंसं सुट्टीला इकडं तिकडं थोडंसं झालं आणि तर ते 1-2 सेकंदाचा खेळ झाला नसता तर आज एक नंबर सुद्धा कडनं फिक्स होता. पण चला खेळ आहे, याच्यात जो जिंकला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि माणिक यांचं पण अभिनंदन, कारण बऱ्याच दिवसापासून माणिक पण आजारी होता आणि तो एक क्रमांक एक होत नव्हता. कारण समीर भाई आपण आत्ता भेटले होते, तर त्यांना सुद्धा मी म्हटलं की चला बघा आज एक नंबर झाला, तर जीवन ड्रायव्हरचं पण अभिनंदन, सुंदरचं आणि माणिकरावचं पण अभिनंदन.
आज जवळपास मला वाटतंय आपल्या घाटावर पहिल्यांदाच ही जोडी पाहिली, कारण मुंबईमध्ये ही जोडी 2-3 वेळा पाहिली आहे बिनजोड.
नक्कीच, कारण अपराजित जोडी मुंबईमधली ही, कारण चांगल्या चांगल्या गाड्या या गाड्याने टोकलेल्या आहेत आणि ही गाडी मुंबईमध्ये तर अप्रतिमच पळते, सुंदर आणि मथुर. आज घाटावर पहिल्यांदाच पळाली, छान पळाली, छान वाटलं. इथून पुढे नक्कीच पळेल. आज मथुरनं सुंदरनं वाढदिवसाचा ऍडव्हान्स गिफ्ट दिलं. उद्या सराजाचा नंबर आहे, बघू सराजा काय करतोय.
सर्जा कसं काय आज उद्या?
आज उद्या सरजा आहे, मुळशीला आहे आणि नियोजन गुरु सोबत आहे.
हा,
उद्या सरजा गुरु कसे पळतात.
काय स्वप्न काय?
स्वप्न बघू द्या का, स्वप्न पाहणं माझा अधिकार आहे आणि त्या स्वप्नांचा पाठलाग करणं हा हे मी ठरवले. स्वप्न पाहतोय, स्वप्न मोठं आहे, स्वप्न वेगळ्या उंचीवरचं आहे आणि स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मी फक्त स्वप्न पाहू शकतो. स्वप्न प्रत्यक्षात उतरवायचं काम बैलांचं आहे. बैल पाहणार आहेत, मी स्वप्न बघणार आहे आणि माझ्या माझ्या बैलांवरती पूर्ण विश्वास आहे. ते स्वप्न माझी बैल नक्की पूर्ण करतील. बघू उद्या वाढदिवसाचं गिफ्ट मोठं मिळतंय काय कसं, आणि ते जर मिळालं तर मी माझ्या आयुष्यात सगळं काही मिळवलं असं म्हणेल. बघू, उद्याची वाट पाहू आपण.
आणि एक प्रकारे सुंदरनं पण आज ऍडव्हान्स मध्ये वाढदिवसाचं गिफ्ट दिले म्हणावं लागेल.
हो, नक्कीच नक्कीच. सुंदर तर आहे, सुंदर नेहमी चांगलाच पळतोय, अप्रतिम पळतोय, डोळ्याचं पारणं फिरतोय, लोकांची मनं जिंकतोय. जसा जसा पळतोय तसं तसं त्याचा फॅन फॉलोअर पण वाढतोय.
कारण आज सर जवळपास लाईव्हला नाही म्हटलं त्या सेमीला जी रेकॉर्ड ब्रेक वॉचिंग होती, जवळपास 38,000 जण बघत होते लाईव्हला.
खूप छान वाटतं. हो,
ते जे प्रेम मिळते मथुर म्हणजे जे
नक्कीच नक्कीच. नाही नाही, खरं प्रेम मथुरचंच आहे, कारण मथुर बऱ्याच दिवसातून तीन फेऱ्याला पळाला, ज्याचं त्याला श्रेय दिलंच पाहिजे. कारण मथुर बऱ्याच दिवसातून घाटावर पळत होता आणि त्याला पाहण्यासाठी महाराष्ट्रातील त्याचे जे काही फॅन फॉलोअर आहेत ते उत्कंठेनं पाहत होते. सेमीत पण खूप चांगली फाईट होती, गाडी चांगली पळाली, विजय मिळाला, खूप छान वाटलं. फायनलला पण छान पळाली, कारण मथुरनं असंच पळावं, मालकाचं नाव रोशन करावं हीच इच्छा.
राहुल बाईंना बेल झाली.
झाली झाली, राहुलभाईंना आज जामीन झालाय, कारण आज चांगल्या पद्धतीनं बैलानं गुलाल मिळवला.
हा,
एक दुग्ध शर्करा योगच म्हणाला, तिकडं पण बेल झाली आणि इकडं पण गुलाल झाला.
बोलणं झालं का राहुल बाईंसोबत?
नाही नाही, अजून काय बोलणं वगैरे झालेलं नाहीये. फोन फक्त आलेला आहे शुभमचा की बेल झालेली आहे, औपचारिक फक्त घोषणा झाली, तिकडून बेल झालेली आहे.
बर
अजून काय बोलणं वगैरे झालं नाही.
प्रकारे
ज्यावेळेस बाहेर येतील त्यावेळेस नक्कीच भेटायला येतील, कारण त्यांचा जीव आहे मथुर आणि मथुर शिवाय ते एक क्षण पण राहू शकत नाही. आम्हाला विश्वास आहे ज्या दिवशी बाहेर येतील त्यानंतर 5-6 तासातच ते मथुरपाशी येतील. एवढं प्रेम आहे त्या बैलावर आणि आता मथुर गाठावे, त्याच्यामुळे नक्की येतील.
सर, उद्या गावचं मैदान यात्रेचं म्हणजे जे बुधचं मैदान आहे, विठ्ठल नाना म्हटले का बाबा सर्जाला या मैदानात पळूयात किंवा?
नाही ना, तसं काय नाही. गावचं मैदान आहे, गावच्या मैदानामध्ये नक्कीच सर्जाला पळवायचा माणूस होता, पण पल्ला थोडासा कमी आहे आणि आपले बैल पल्ल्याला थोडीशी कमी, पल्ल्याला कमी पळतात आणि गावच्या मैदानात पळवायचाच नाही असं नानांचं वैयक्तिक मत आहे. कारण जरी नंबर केला तरी लोक म्हणतात बाबा गाव मधनं केला, असं केला, तसं केला, त्याच्यामुळे गावच्या मैदानात पळायचंच नाही ठरलंय. बघू उद्या सुंदर तर तिथंच आहे, मात्र सर्जा पुण्याला मुळशीला आहेत. नाना आले तर ठीक, नाही आले तर दुसरा पर्यायी मार्ग बघू आपण.
सर, मैदान एकदम रास्त झालं म्हणजे, कारण आता आपण बघतायच म्हणजे तुम्ही पण म्हटला की आदत दिवसाची मैदान जी होत आहेत फायनल होत नाहीत तिथं
एकदम खूप छान, खूप छान. अशीच मैदानं काळाची गरज आहे बरं का. नाही, काळाची गरज आहे अशी मैदानं होणं. कारण जर तुम्ही पाहताय की ह्या मैदानाचा फायनल 5:30 5:45ला झाला, म्हणजे एवढ्या लवकर जर फायनल व्हायला लागले तर खूप छान वाटतं. सकाळी ज्यावेळेस आलो त्यावेळेस असं वाटत होतं की पावसाचं खूप वातावरण आहे, फायनल होईल का नाही हे सांगू शकत नव्हतं. मात्र नशिबानं पण साथ दिली. आम्ही रणजित बनसोडे यांच्या घरी जेवायला गेलो होतो बांबोड्याला, तिथे इतका पाऊस होता, इतका पाऊस की आम्हाला वाटलं आता इकडे पण पाऊस येईल, पण इकडे फोन केला तर पाऊस नव्हता. मग दुपारनंतर तिकडं हल्लो. रणजित बनसोडेंचा पण मी म्हणतो योगच आहे, त्यांच्या घरी आज जेवायला गेलो, बैलांना गुलाल केला. त्यांची सुद्धा इच्छा होती की आज गाडी गुलालात राहावी, त्यांचं सुद्धा स्वप्न पूर्ण.
प्रकारचा आहे म्हणावं लागेल.
नक्की नक्की, बनसोड्यांचा आशीर्वादच आहे.
हा.
आता फक्त उद्या पण त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा ही इच्छा.
अजून एक विषय, शेवटचा प्रश्न विचारतो. व्हिडिओ अप्रतिम झालेला सर, दुपारी त्या दिवशी टाकलेलं तुम्ही, ते, तुमची चेष्टा मस्करी कलिंगड वगैरे विषय चाललेला, ते व्हिडिओ डिलीट का केला झाला काय?
हा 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 नक्की नाही, नक्की नाही ना केला डिलीट. मग काय आहे, काही त्याच्यात आक्षेपार्ह विधानं होती, त्याच्यामुळे नको. सोशल मीडियामध्ये काय असतं की आपण एक चांगल्या मनानं टाकलेला, पण लोक काय करतात त्याच्यातला छोटासा भाग काढतात आणि तेवढंच ते दाखवतात. त्याच्या मागचं पुढचं लोकांना काही माहित नसतं. कारण आजकाल कमी वेळात जास्त बघण्याचा लोकांचा माणूस आहे. म्हणजे आपण एवढी बाईट दिली तर ती सगळी बाईट लोक बघत आहेत. ते कोणतरी इंस्टाग्राम येतं, त्याच्यातलं चांगलं दोन चार पॉईंट काढायचे, मागचं पुढचं काढायचं, रणजित सर काय म्हटला एवढंच काढायचं. आणि एखादं चांगलं विधान असेल तर ठीक आहे, एखादं वाईट विधान असेल तर ठीक आहे. मग ते चांगल्या एखाद्या चांगल्या गोष्टी असेल तर ते चांगला करायचं, नाहीतर बदनामी करायचं, असं सोशल मीडियावर चालू आहे. तर त्याचा जर पूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकला तर एक हास्य मजाकचा व्हिडिओ होता, आनंदी व्हिडिओ होता. तर चला ठीक आहे, शेवटपर्यंत
शेवटपर्यंत बघितलं, काय काय जणांनी सेव्ह पण केलेला आहे व्हिडिओ.
असू दे असू दे, आहे माझ्याकडे, ज्याला टाकायचं असेल ते टाकू शकतात.
ते नाही, मुशरफ आता दिसेल का आपल्याला परत एकदा गाडी?
नक्कीच नक्कीच, मुशरफ आपला घरचा ड्रायव्हर आहे, पण काय असतं की नाना गाडी आणत असतात, त्याच्यामुळं त्या पद्धतीनं ज्यावेळेस नाना नसतात त्यावेळेस मुशरफ असतोच. पण नक्कीच नंतर नानाचा खरा वारसदार कोण असेल तर मुशरफ आणि सनी ड्रायव्हर नक्कीच पळतील.
चालते सर. आणि ही जोडी आम्हाला
हा आहे आपला बघा सुट्टी मेकर आहे. आपण ह्याला प्रेमानं दांड्याबाई म्हणतो. याचं नाव आहे रोहित, बुच्चाच आहे, सगळी घरचीच टीम आहे.
रोहित.
हा आहे अभय बघा. हा
रोहित दादा काय सांगशील, आज सुट्टी वगैरे कशी झाली काय दोन्ही बैल?
सुट्टी छान झाली.
चांगली झाली ना?
हा.
आणि बिनजोडला जी जोडी अपराजित आहे ती जोडी आज कायम सरांनी आज इथं पळवली, पहिल्यांदाच घाटावर पडली ही जोडी, काय सांगशील त्याबद्दल?
काय नाही, गाडी पळतीची, गाडी छान पळती.
बर. आणि पब्लिक नव्हती गाडी, त्यामुळे सुट्टी वगैरे कशी झाली फायनल?
हो, चांगली झाली.
चांगली झाली.
जरा गाडी हेळाकली पण नाही काय, पळाली व्यवस्थित.
बर, व्यवस्थित झाली. सर आता एवढे सर्व मेंबर आहेत, तुमचं एकट्याच श्रेय नाही येते, सर्वांचं श्रेय आहे, काय सांगाल?
नाही नाही, हे माझं एकट्याचं श्रेय नाही, हे सगळ्यांचं श्रेय आहे. ह्यांच्या श्रेयाशिवाय मी नाही, मला काहीच येत नाही ह्या क्षेत्रातलं. म्हणजे ही सुट्टी करतात, ही बैल जोडणी करणं, बैलाला पाणी करणं, बैल तिथपर्यंत.
धन्यवाद सर. आणि अशीच गाडी ही गुलालात राहील हीच अपेक्षा.
धन्यवाद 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 धन्यवाद.
सुंदर. मित्रांनो, आजच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी ठरलाय सुंदर, आदत किंग सुंदर. नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाचा विंगच्या पारंपरिक मैदानाचा 2 नंबरचा मानकरी ठरलाय मथुर 1001 आणि आदत किंग सुंदर. तर मुशरफ ड्रायव्हर आहेत आपल्या समवेत. मथुरच्या गाडीवर पहिल्यांदाच बसलेला, सुंदरच्या गाडीवर बसलेला.
हो, पहिला. हां, सुंदर.
काय काय स्पीड, म्हणजे खतरनाक स्पीड लावतो मथुर पण स्पीड लावतो, सुंदर पण तेवढं स्पीड लावतो, काय सांगाल त्याबद्दल?
हां, गाडी चांगली पळाली.
बर,
दोघाला स्पीड जादा आहे.
फायनलला कडन होता 1 नंबर तासावर, काय मनामध्ये वगैरे काय चाललेलं, कसं काय?
हां, फायनल कडून. हां, मनामध्ये चाललेलं एक नंबर, कारण थोडंसं पब्लिक आत येऊन जरा मार देत होतं बाहेर.
बर बर बर, म्हणजे जरा पब्लिकमुळे थोडासा त्रास झाला.
हां, त्रास झाला.
1 नंबर फिक्स होता नाही तर लगा नानांचा काय त्याला म्हणते, शिष्य म्हणजे चेला म्हणून एक नंबर शोभतोयस तू म्हणावलं, कारण नानांचं हळूहळू हळू म्हणजे जे शिकवण आहे नानांची ती मैदानावर कुठंतरी करून दाखवतोयस, म्हणजे तू सिद्ध करून दाखवतोय.
नाही तर फिक्स एक नंबर.
काय सांगशील त्याबद्दल?
नाना काय जुना जाणता नाना ड्रायव्हर आहे.
हा,
नाना सर कुणालाच गावणार नाही.
बर बर, म्हणजे काही असलं तरी नाना म्हणजे शिखरावरच राहणार 100%.
हा, शिखरावर राहणार.
नानांचं कुठंतरी मार्गदर्शन असतंय का म्हणजे ड्रायव्हिंगला काय कशा पद्धतीने घेतोस काय?
हो, असतं असतं. नाना सांगतं अशी अशी गाडी हा ना, आता नानाचाच फोन आला.
बर बर, फायनलच्या आधी नानांचा फोन झाला काय?
हो, नानांचा फोन झाला.
बर, काय म्हणाले नाना काय?
नाना म्हणजे फक्त मथुरला सारखा हात चालू ठेव.
बर बर बर, त्यामुळे ते कुठंतरी फायदा झाला त्याचा.
हा, फायदा झाला.
आणि मथुर एवढं स्पीड लावतो जबरदस्त, जरा थोडं अवघड वाटलं का गाडीवर वगैरे का नाही काय तसं
नाही काय, हा व्यवस्थित.
व्यवस्थित वाटलं तसं? बर बर बर, आता पुन्हा एकदा दिसाल का मथुरच्या गाडीवर?
हो हो.
मथुर सुंदरच्या बिनजोडला इच्छा आहे मुशरफ ड्रायव्हर दिसतील कधी ना कधी तरी.
हा बिंदू. हो हो.
हा, निंबाळकर सरांशी काय बोलणं झालं का शर्यतीनंतर काय?
नाही झालं अजून बोल.
नाही काय? बर बर, नाना काय खुश झाले असतील. नाना काय आली नव्हती ती सांग मेन म्हणजे आज गावची यात्रा आहे, आता उद्या गावचं मैदान.
गावची यात्रा आहे ना. हा. हो, गावचं मैदान.
बर बर, उद्या कुठल्या गाडीवर आहेस काय?
उद्या
ते तुमचं शेरा म्हणून बैल आहे ना, शेराच्या गाडीवर असणार.
हा, शहराच्या गाडीवर.
बर, चालतंय, शुभेच्छा.